छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर तालुक्यातील डोणगाव मंडळातील पाचपिरवाडी शिवारामध्ये गट नंबर त्रेसष्ट ऑब्लिक अठ्ठावन्नमध्ये अवैधरित्या उत्खनन होत आहे. जेसीबी, हायवा, बिना नंबर डंपर ट्रॅक्टरद्वारे उत्खनन होत आहे. विशेष म्हणजे कुठल्याही प्रकारची रॉयल्टी महसूल न भरता सायंकाळी सहा ते सकाळी सहापर्यंत गौण खनिज वाहतूक करता येत नाही असा नियम असताना रात्रीच्या वेळी नियमांना डावलून या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात उत्खनन होत आहे. आज सकाळी साडेदहाच्या सुमारास न्यूज जी नाईन महाराष्ट्राचे प्रतिनिधी यांनी या ठिकाणी येऊन माहिती घेतली असता सकाळी उत्खनन होत असताना आढळून आले. याबाबत तलाठी श्री ठेगडे, रायपूर सजा यांना फोन केला असता पाचपिरवाडी शिवारामध्ये गट नंबर त्रेसष्ट अठ्ठावन्नमध्ये कोणतीही रॉयल्टी चलन भरलेलं नाही, असं उत्खनन होत असल्यास चौकशी करून मी कारवाई करतो असं सांगण्यात आलंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.